Balaji Patil Khatgaonkar कटिबद्ध आहेत मुखेड कंधारच्या विकासासाठी. नवीन एम I D C प्रकल्प. बालाजी पाटील खतगांवकर आपल्या भागात औद्योगिक विकासासाठी नवीन एम I D C प्रकल्प आणून स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतील. तरुणांसाठी रोजगार. बालाजी पाटील खतगांवकर तरुणांना त्यांच्या गावातच रोजगार मिळावा, बाहेर जाऊन संघर्ष करावा लागू नये यासाठी काम करतील. स्वच्छ पाण्याचा पुरवठा. बालाजी पाटील खतगांवकर प्रत्येक गावात स्वच्छ पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी जल व्यवस्थापन प्रकल्प राबवतील. आरोग्य सुविधा. बालाजी पाटील खतगांवकर ग्रामीण व शहरी भागात उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध करून देतील, जेणेकरून आपल्या माणसांचे आरोग्य जपले जाईल. स्वच्छता मोहीम. बालाजी पाटील खतगांवकर यांच्या मार्फत शहरापासून ग्रामीण भागापर्यंत स्वच्छता राखली जाईल. कचरा व्यवस्थापनाच्या उत्तम उपाययोजना केल्या जातील. रस्ते व पायाभूत सुविधा. बालाजी पाटील खतगांवकर रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांची उभारणी करून विकासाचा दरवाजा आपल्या घराघरात उघडतील. अनुक्रमांक दहा शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून बालाजी पाटील खतगांवकर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. विसरू नका, आपली निशाणी शिलाई मशीन.